नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
दिबा पाटील, दिबा पाटील. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
प्रकल्पग्रस्तांचे नेते स्वर्गीय दिबा पाटील यांच्या 12व्या स्मृतिदिनानिमित्तानं नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीनं वाशी येथील सिडको ऑडिटोरियम इथे इयत्ता 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थी यांचा गुणगौरव आणि ज्येष्ठ नागरिकांना छत्री भेट वाटप या सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अशा या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार तथा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजीव नाईक, नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत, माजी नगरसेविका फशीबाई करसन भगत, वैजयंती दशरथ भगत, युवा नेतृत्व निशांत भगत, समाजसेवक संदीप भगत, संजय यादव, देवेंद्र खाडे, विठ्ठलराव यादव, शैलेश घाग, सचिन शिंदे, मनोज महाराणा, बृहन्मुंबई आणि मुंबई तसेच उरण विभागातील मच्छीमार बांधवांचे नेतृत्व करणारे भुवनेश्वर धनु, विजय वरळीकर, चंद्रकांत कोळी, राकेश कोळी, प्रमोद कोळी, जयेश आकरे, अजिंक्य पाटील, संदेश भोटेकर हे देखील उपस्थित होते. यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सन्मानपत्र आणि बॅग तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं वाटप करण्यात आलंय. अशा या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी केंद्र सरकार देशातील 5 विमानतळाच्या नामकरणाबाबत लवकरच निर्णय घेणार आहे. त्यात राज्य सरकारनं एकमतानं मंजूर करून केंद्र सरकारकडे पाठवलेला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्याचा प्रस्ताव देखील आहे. त्यामुळे विमानतळाचे दिबा पाटील तसेच नामकरण होईल याबाबत मनात कोणतीही शंका नाही, असं याप्रसंगी सांगतानाच मच्छीमार बांधवांना नुकसान भरपाई देण्यासाठी कायद्यात बदल करून सर्वांना मदत मिळेल यासाठी वनमंत्री गणेश नाईक हे स्वतः या कामी जातीनं लक्ष घालत आहेत. तसेच AI artificial intelligent यासारख्या उच्च तंत्रज्ञानाचा समावेश विद्यार्थ्यांनी आपल्या अभ्यासक्रमात करावा असं याप्रसंगी म्हटलं आहे.
साहेबांचा स्मृतिदिन आहे. माझे ज्येष्ठ सहकारी दशरथ भाऊ भगत आणि त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठा उत्साहात कार्यक्रम होतोय. या तिन्ही प्रभागांमध्ये आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, त्यांना छत्री वाटप करून सन्मान होतोय. तसंच जे विद्यार्थी आहेत SSC आणि HSC त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. आणि एक आनंदाची गोष्ट आहे की त्यांना मार्गदर्शन करण्याचा सुद्धा या ठिकाणी शिबिर झालेलं आहे. मी नक्कीच आज माननीय प्रधानमंत्री साहेबांचा धन्यवाद करतो की त्यांनी नवी मुंबईचं विमानतळाची पायाभरणी केली आणि लवकर पुढच्या 2 महिन्यामध्ये देशाला समर्पण या ठिकाणी होणार आहे, अर्पण होणार आहे आणि त्याचं नाम लोकनेते दिबा पाटील असावं. हा जो संघर्ष इथल्या सर्वच जनतेने केला, याच्यामध्ये काय फक्त प्रकल्पग्रस्त ना अमुकच समाज तमुक समाज नाही, संपूर्ण नवी मुंबईकरांनी या ठिकाणी त्याचं योगदान दिलं आणि याचा आम्हाला अभिमान आहे की त्यांचं नाव लवकरच या ठिकाणी देण्यात येईल. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास करून विद्यार्थी तरुणांना आम्ही सांगू इच्छितो की तुमच्यासाठी खूप मोठी दालनं लवकरच खुली होत आहेत. साधारण 13 ते 14 हजार लोकांना डायरेक्ट नोकरी या विमानतळाच्या माध्यमातून होतोय. एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट झोन होतोय. या ठिकाणच्या माध्यमातून होणाऱ्या ज्या विविध युनिव्हर्सिटीज येत आहेत, आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सिटीज या ठिकाणी येत आहेत, मेडिसिटी या ठिकाणी येते, या सर्व सुविधा सुख सुविधा देताना लोकांची, तरुणांची स्किल, नॉन स्किल लोकांची आवश्यकता लागणार आहे. 30,000पासून तर 3 लाख रुपयापर्यंतच्या पगाराच्या नोकऱ्या या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. माझं सर्वांना सांगणं आहे की चांगलं शिक्षण घ्या, चांगलं प्रशिक्षण घ्या आणि मग रोजगाराची निर्मिती होईल. आणि म्हणून दशरथ भाऊ, मी असेल, माननीय नाईक साहेब असतील, आम्ही सर्वांचा प्रयत्न आहे की स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांना तर नोकरी मिळालीच पाहिजे, परंतु इथला जो स्थानिक नागरिक आहे, मग तो कुठल्या धर्माचा आहे, जातीचा आहे, वर्णाचा आहे, याच्याशी आम्हाला घेणदेण नाही आहे, तो नवी मुंबईकर आहे, त्याला सुद्धा याच्यामध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये अशा सर्व गोष्टींची उपलब्धता असताना आपल्या तरुणांनी याच्यामध्ये चांगला भाग घ्यावा, सहभाग घ्यावा आणि या निमित्तानं हे नवी मुंबई शहर माननीय प्रधानमंत्री साहेब जे 5 ट्रिलियन इकॉनॉमी करण्याचं विकसित भारताचं जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी नवी मुंबईचं मोठं योगदान असणार आहे. नवी मुंबईचं नाव आहे परंतु त्याच्या शहरवासियांचं सुद्धा योगदान असणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊया, देशाला मोठं करूया. आजच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपल्याला आपण बघत असाल की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तंत्रज्ञान झपाट्याने पुढे येते. अनेक अशा गोष्टींमध्ये या तंत्रज्ञानाचा उपयोग होऊन अचूकतेकडे त्याचा जास्त भर आहे, ॲक्युरेसी, अचूकता, आणि म्हणून AIचा उपयोग इथल्या प्रत्येक गोष्टीमध्ये करण्यासाठी वेगवेगळे आम्ही साधारण 9 कॉलेजेस या ठिकाणी ज्या युनिव्हर्सिटीने, मुंबई युनिव्हर्सिटी आहेत, त्यांनी त्यांचं सिलेबस नक्की केलेलं आहे आणि पुढच्या 4-5 वर्षामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समधले MBA केलेले ग्रॅज्युएट इंजिनियर्स या शहरातून तयार होतील आणि या देशाचं काम होतील.
21व्या शतकात दिबा पाटील यांच्यासारखे आयुष्य कोणी जगू शकत नाही. समाजाच्या कल्याणासाठी त्यांनी आपलं आयुष्य दिलं. आपल्याला काय मिळेल यापेक्षा समाजाला काय मिळेल यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांच्याच स्मरणार्थ गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि ज्येष्ठांना छत्र्या भेट हा समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आल्याचं नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष दशरथ भगत यांनी सांगतानाच दिबा पाटील साहेब यांचं सर्व आयुष्य हे लोकांसाठी आणि समाजासाठी समर्पित होतं. त्यांनी प्रकल्पग्रस्तांसाठी जमीन परतावा कायद्याच्या माध्यमातून 12.5% योजनेतून भूखंड प्रकल्पग्रस्तांना मिळाले आहेत. प्रकल्पग्रस्त आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करतात, मात्र शहरातील नागरिकांसाठी देखील त्यांच्या शहरातील नव्याने निर्माण झालेल्या गरजांसाठी आंदोलन करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचंच नाव लागेल असं याप्रसंगी म्हटलं आहे.
देशातील शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे नेतृत्व दिवंगत दिबा पाटील साहेबांना स्मरण आणि कोटी कोटी प्रणाम. त्यांच्या स्मृतिदिनी आज आम्ही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दिबा पाटील साहेब हे देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे नेते आहेत आणि दिबा पाटील साहेबांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला लागलेलं ती घोषणा बाकी आहे. आणि हे जे नामकरण आहे दिबा पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला लागणं हा देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचा गौरव आहे, त्यांचा सन्मान आहे, त्यांची आयडेंटिटी आहे, त्यांची प्रतिष्ठा आहे. राहिला नामकरण उशिरा का होतोय, आमचा विश्वास आहे सरकारवर, पूर्ण विश्वास आहे की लवकरच हा ज्याचा उद्घाटन आहे, म्हणजे उद्घाटनाच्या वेळी तर त्याच्या अगोदर ही नामकरणाची घोषणा झालेलीच आहे. ती नामकरणाची पाटी आणि घोषणा लवकरच लागेल असा आम्ही आशावादी आहोत आणि आम्हाला विश्वास आहे. आणि ह्या दिनानिमित्त आज आम्ही विविध रॅली, विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम केलेला आहे, जेणेकरून दिबा पाटील साहेबांचे जे विचार आहेत ते विचार सतत लोकांच्या प्रेरणा मिळाली, लोकांना प्रेरणा मिळावी, लोकांना बळ मिळावं म्हणून ही जी त्यांची स्मृती त्या निमित्ताने आम्ही जागृत करतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह वल्लभी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.